नमस्ते, नमस्कार, welcome back to my YouTube channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर मी पण मजेतच आहे. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडेल. आवडला तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर आज मी तुम्हाला पैंजण कसं साफ करायचं ते सांगणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, पहिल्यांदा दाखवले बिफोर आणि आफ्टर मी दाखवते तुम्हाला. बिफोर बघितलंच तुम्ही किती काळवंडलेत, खूप म्हणजे खूप माती वगैरे बसली होती त्याच्यामध्ये आणि काळं पडलं होतं. तर काय करायचं, एका वाटीत पाणी घ्यायचं साधं, तर त्याच्यामध्ये एक चमचा सोडा आणि एक अख्खा लिंबू पिळून घ्यायचा त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये हे पैंजण टाकायचं आणि रात्रभर भिजत ठेवायचं. जितकं म्हणजे जास्त वेळ भिजल तितकं लवकर आपली माती वगैरे घाण निघेल. तर हे पाहू शकता, आता मी रात्रभर भिजून ठेवल्यावर हे पहा पाणी आपलं हिरवं हिरवं झालं आहे, म्हणजे थोडंसं घाण त्याच्यामध्ये पैंजणचं घाण जे असते ते पाण्यामध्ये मिक्स झाले, पाहू शकता अशा प्रकारे. तर मी हे पाणी परत ह्याच्यावर ओतून घेते. तर तुम्ही पाहू शकता त्यातनं माती किती कशी निघतीये सहजपणे. तर खूप घाण झालं ते पहा पैंजण. तर लहान मुलांचे पैंजण असे साफ केले ना लगेच नाही का, लहान मुलांचे म्हणजे मोठ्यांचे देखील केले तरी काही हरकत नाही, लगेच 2 मिनिटात साफ होतात. फक्त याला आधी प्रिपरेशन करावं लागतं, म्हणजे रात्रभर भिजत वगैरे ठेवावं लागतं. तर याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला जो आंघोळीचा साबण असतो ना तो घ्यायचा. कुठलाही साबण असू दे तोच घ्या तुम्ही, हाच तोच म्हणून काय नाही. तर छानपैकी याला चोळून घ्यायचं सगळं साबण लावून असं अशा प्रकारे. मला कॅमेरा पकडण्यासाठी कोण नव्हतं म्हणून मी एका हातात मोबाईल होता आणि एका हातात म्हणजे काम चालू होतं माझ्या एका हाताने. तर पाहू शकता आता मी फक्त ब्रशच्या साहाय्याने थोडंसं फिरून घेते. कॅमेरा पकडायला कोण नव्हतं म्हणून मी पायात <laughs> पकडून घासते. तुमच्या हेल्पसाठी कोण असेल तर तुम्ही कॅमेरा त्यांच्या हातात दोन हात आणि व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं. तर मला जमत नव्हतं म्हणून माझ्या सासूबाईंना पण बोलवलं नंतर ना थोडंसं कॅमेरा पकडण्यासाठी. मग ते आल्यानंतर मी तुम्हाला दाखवते किती छान स्वच्छ निघले आणि हे पाहू शकता तुम्ही किती ढीगभर घाण निघलाय त्याच्यामधनं. पहिल्यांदा थोडंसं पाणी टाकून याला छान स्वच्छ करून घ्यायचं. हे पाहू शकता किती काळं पाणी निघते आणि पैंजण पहा आपले. तर अजून याला थोडंसं घासायचं आहे, व्यवस्थित घासलं नाही तर कशी वाटली माझी ही आयडिया तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. बाहेर आपले पैसे घालवण्यापेक्षा घरच्या घरी ही ट्रिक वापरून तुम्ही जर पैंजण जोडवी वगैरे साफ केली चांदीच्या वस्तू तर खूप पैसे पण वाचतील आणि थोडीशी मेहनत करावी लागेल, पण मेहनतीचं फळ तुम्ही पाहताच आहे किती छान स्वच्छ निघलेले आहेत. तर इथं माझ्या सासूबाई आल्या त्या कॅमेरा पकडण्यासाठी, तर मी त्यांना म्हणलं कॅमेरा पकडा. तर मस्तपैकी मी पैंजण घासून घेते. तर पाहू शकता आपले पैंजण घासून स्वच्छ लखलखीत झालेत, हे पाहू शकता. तर कशी वाटली माझी ही ट्रिक नक्की कमेंट करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. नेक्स्ट व्हिडिओसोबत भेटू.